संत ज्ञानेश्वर महाराज अभंग बावीस. ज्ञान विज्ञान हरी नांदे आमुच्या घरी, बाह्य जो अभ्यंतरी जाला देव. काय सांगू माय त्रिभुवन धाय, पाहता न समाय नानारूपी. चढत्या वाढत्या गोष्टी प्रगट दिसे घटी, नामरूपे वैकुंठी नेऊनी घाली रया. ज्ञानदेवा गोडी हरिपदी आवडी, प्रवृत्तीची थडी उलंडिली. या अभंगाचा अर्थ असा होतो की परमार्थ ज्ञान व संसाराचे विज्ञान होऊन आमच्या घरी नांदत आहे. असा तो देव बाहेर व भीतरी एकच झाला. काय सांगू त्याची मात, त्याला त्रिभुवन ध्याते व नाना रूपातही तो समावत नाही, भरून उरतो. अत्यंत सूक्ष्म व अत्यंत प्रचंड वस्तूत तो भरलेला दिसतो. असा अनेक रूपात व्यापलेला तो आपल्या भक्तांना वैकुंठात घेऊन जातो. माऊली ज्ञानेश्वर बोलतात, त्याच्या वरील प्रेमामुळे मी संसारातील प्रवृत्तीची नदी ओलांडून मी हरिप्रेमा काठावर पार झालो. राम कृष्ण हरी. हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक Instagramवर पाहत असाल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.